बाळापूरचा तलाठी सतीश कराड एलसीबीने टाकला गजाआड. राज्यात सर्वत्र लाचखोर आघाडीवर असतानाच अकोल्यातील लाचखोर कशाला मागे राहतील, तर त्या शर्यतीत आम्ही देखील आहोत हे सिद्ध करण्यासाठी अकोला महसूल विभागातील कर्मचाऱ्याने पुढाकार घेतला असून थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 1 लाख रुपयाची लाचेची रक्कम स्वीकारत असताना त्या तलाठ्याला रंगेहात पकडण्यात आले. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तहसील कार्यालय अंतर्गत नया अंदुरा या गावात तलाठी म्हणून कार्यरत असलेल्या सतीश सुभाष कराड याला आज दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास तब्बल 1 लाख रुपयाची लाच घेताना अकोला व बुलढाणा एलसीबीच्या संयुक्त पथकाने निंबा फाट्यावर रंगेहात पकडून ताब्यात घेतले आहे. अंदुरा येथील एका शेतकऱ्याच्या शेतीच्या गटाच्या नंबराची दुरुस्ती करण्याकरिता त्या सतीश सुभाष कराड नामक तलाठ्याने 1 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. मात्र तक्रारदाराला ही लाचेची रक्कम द्यायची नसल्याने त्याने एलसीबीच्या कार्यालयात तक्रार दाखल केली होती. प्राप्त तक्रारीची पडताळणी केली असता त्यात सत्यता आढळून आल्याने आज सापळा कारवाई आयोजित करण्यात आली होती. अकोला एलसीबीचे अधिकारी न्यायालयातील कर्तव्य आणि दुसऱ्या एका प्रकरणात गुंतलेले असल्याने बुलढाणा एलसीबीच्या अधिकाऱ्यांची या कारवाईत मदत घेण्यात आली आहे. अकोला एलसीबीचे पोलीस उपअधीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा एलसीबीचे पोलीस निरीक्षक विलास भुशिंगे व पोलीस अंमलदार रणजित व्यवहारे तसेच अकोल्यातील पोलीस अंमलदार संदीप ताले यांनी निंबा फाट्यावरील शेगाव रस्त्यावर सापळा लावला असता तलाठी सतीश कराड याला तक्रारदाराकडून 1 लाख रुपयाची मागणी करत 1 लाखाची लाच स्वीकारत असताना पंचासमक्ष रंगेहात अटक करण्यात आली आहे. यात अकोला एलसीबीचे पोलीस अंमलदार संदीप ताले यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025ला दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान लाचखोर तलाठी सतीश सुभाष कराड याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर उरळ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. आज लाचेची रक्कम स्वीकारत असताना जरी एकटा सतीश कराड ह्या सापळ्यात अडकला असला तरी त्याला एकट्याला या प्रकरणातील लाचखोर समजणे चुकीचे होईल. कारण शेतीच्या गटातील कोणतीही दुरुस्ती ही एकटा तलाठी करूच शकत नाही, तर ती संबंधित मंडळ अधिकारी व तहसीलदार यांच्या अखत्यारीत बाब आहे. तलाठ्याला पुढे करून आणखी कोण कोण या लाचेच्या रकमेतील पार्टनर आहे हेही पुढे येणे गरजेचे आहे. अकोला एलसीबीच्या अधिकाऱ्यांना एकट्या कराडला जबाबदार न धरता इतरही ह्या तक्रारदाराच्या शेतीच्या गटाची संबंधित कारवाई करण्यात संबंध येणाऱ्या अधिकाऱ्यांचीही झाडाझडती घेणे गरजेचे आहे. गेल्या काही महिन्यापासून अकोला एलसीबीने आपल्या कारवायांना लाचखोर व भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरते हादरवून ठेवले असून केवळ अकोला जिल्ह्याचे नव्हे तर चक्क बुलढाणा जिल्ह्यात जाऊन देखील कारवायांचा सपाटा सुरू ठेवला आहे. हा कारवायांचा सपाटा असाच सुरू राहिल्यास जिल्ह्यातील लाचखोर अगदी प्रामाणिकपणे जनतेची कामे करायला सुरुवात करतील हे हे सांगायला कुणा ज्योतिषाची गरज नाही. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.